हॅलो फ्रेंड्स, मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण कुर्ती बघितलेली होती, ब्लेझर ब्लेझर कॉलर होती त्याला आणि लॉंग कुर्ती होती ती. त्यानुसार आपण ब्लेझर पण स्टिच करू शकतो त्याच मेथडने, फक्त त्याला आपण हाईट थोडी कमी घ्यायची असते. आणि यावेळेस त्याच फॅब्रिकचा आपण प्लाझो स्टिच करणार आहोत. तर तो प्लाझो सीटपर्यंत फिटिंग असणार आहे, नीच्या खालच्या साईडनी त्याला थोडासा घेर असणार आहे. तर त्याची आज आपण कटिंग करणार आहोत. आणि तर त्याचे मेजर असे आहेत, प्लाझो पॅन्टची हाईट आहे अडतीस इंच, नी हाईट आहे अठरा इंच, नी बॉटम आहे एकोणीस इंच, आपला खालचा शेवटचा बॉटम मी तीस इंच घेणार आहे आणि सीट बॉटम सीट घेर आहे आपला चव्वेचाळीस इंच. इथे सरळ रेष मारून घेऊया. या पूर्ण फॅब्रिकचा मध्य हा काढून घेणार आहोत आणि हा मध्य आपण पूर्ण एक इथे सरळ रेष मारून घेणार आहोत मध्यावर.
तर इथे आपण आर्मोलचा आकार टाकून घेणार आहोत. आर्मोलचा आकार टाकण्यासाठी आपण सीटचा तिसरा भाग घेणार आहोत. तर इथे आपली सीट आहे चव्वेचाळीस इंच, तर चव्वेचाळीस इंचाचा तिसरा भाग साडे चौदा इंच, साडे चौदा इंचावर मार्क करण्यासाठी दोन इंच आपण वरनं सोडून देणार आहोत बेल्टसाठीचे आणि साडे चौदा इंचावर मार्क करून घेणार आहोत. आणि या साईडला दोन इंच बाहेर जाऊन आर्मोलचा आकार टाकून घेणार आहोत.
मी पुन्हा एकदा तुम्हाला एक्सप्लेन करून सांगते. तर आपण आपल्या प्लाझो पॅन्टची फ्रंट साईड काढत आहोत. तर ह्या पूर्ण फॅब्रिकचा मी मध्य काढलेला आहे आणि मध्य काढून इथे सरळ रेष दिलेली आहे. आणि इथे आपला सीट घेर आहे चव्वेचाळीस इंच. जर आपण इथे सीट घेर कमरेचा घेर हा सीट घेरच घेणार आहोत. जो आपला सीट घेर आलेला आहे तोच कमरेला आपण घेणार आहोत जेव्हा फिटिंग पॅन्ट असते तेव्हा. सो इथे चव्वेचाळीस इंच आलेला आहे. तर आपण फ्रंट साईजच काढत आहोत, तर आपल्याला चव्वेचाळीस इंचाची पूर्ण गरज नाही. इथे आपण बावीस इंच फ्रंट साईज म्हणजे चव्वेचाळीस इंचाचा हाफ केला तर बावीस इंच, तर बावीस इंचा प्रमाणेच मार्क करणार आहोत. सगळे जे मार्क घेतलेले आहेत आपण ते सगळे त्याचा हाफ घेऊन आपण त्याच्याप्रमाणे इथे मार्क करणार आहोत, कारण की आपली ही फक्त फ्रंट साईड आहे, बॅक साईड आपण वेगळी काढणार आहोत आणि त्याला आपण मार्जिन देणार आहोत. इथे कोणतीही मार्जिन येणार नाहीये. सो इथे चव्वेचाळीस इंचाचा हाफ बावीस इंच, सो बावीस इंचाचा हाफ येते अकरा इंच. सो अकरा इंच आपण इकडे साडेपाच आणि इकडे साडेपाच असा मार्क करून आपण अकरा इंच कंप्लीट केलेले आहे. आणि इथे नीची उंची आपली आहे अठरा इंच, तर दोन इंच आपण वरती बेल्टसाठी ते सोडून अठरा इंचावर मार्क केलेला आहे आणि इथे बॉटम आहे आपली एकोणीस इंच, एकोणीस इंचाचा हाफ येतोय साडेनऊ इंच. सो इथे आपण पावणे पाच इंच, पावणे पाच इंच, साडेनऊचे हाफ घेतलेले आहेत. सेम आपला इथे आपण घेर घेतलाय तीस इंचाचा आणि त्याचा येतोय पंधरा इंच हाफ येतोय. सो आपण इथे साडेसात इंच आणि इकडे साडेसात इंच असा मार्क केलेला आहे. आणि आपण आहे ना इथे थोडासा सीटचा आकार दिलाय, अशी सरळ रेष न मारता इथे आपण थोडासा सीटचा आकार दिलेला आहे. सो पॅन्ट मस्त बसते. सो आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. आता हे पुन्हा एक्सप्लेन करण्याचं कारण म्हणजे व्हिडिओ बनवताना माझा आवाज माईकची चार्जिंग संपल्यामुळे आवाज जरा गेलेला होता, त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा एक्सप्लेन केला. पुन्हा एकदा मी ह्याच्यावर ठेवलेला आहे कारण की घेर आपण असंच अंदाजे कट केलेला होता. जो नीचा आपला पॉईंट आहे तो पॉईंटवर पॉईंट ठेवून आपण एकदा चेक करत आहोत की आपण बरोबर घेर टाकलाय का. सो इथे जरा पुढे जास्त येते आणि इथे जरा कमी येते. So me same to same cut करून घेणार आहे ते. आता आपण बॅक साईड कट करत आहोत. तर फ्रंट साईडचा आपण जो कटिंग केलेला भाग होता तो असाच्या असा फॅब्रिकवर ठेवायचा आहे आणि इथून आपल्याला सगळीकडून दोन दोन इंचाने वाढवत जायचं आणि ह्या वरती सुद्धा दोन इंचाने वाढवत जायचं आहे. सेम ह्या साईडने देखील आपल्याला दोन इंच वाढवायचं आहे आणि इकडे आपला पहिला फ्रंट साईडचा मार्क होता तो तसा तसा ठेवायचा आहे. फक्त आपल्याला ह्या साईडने सगळीकडून दोन दोन इंच मार्क करत जायचं आहे, जे आपले मार्जिन असणार आहे. आणि इथून देखील दोन इंच मार्क करायचं आहे आणि ही जी मार्क केलेली दोन इंच असेल ती सरळ तिरपी रेष.
आता हे पण पाय आपली पायजमाची कटिंग झालेली आहे. तर आपण ह्याचा बेल्ट हा पूर्ण हा पूर्ण स्टिच करून झाल्यावर करणार आहोत. तर आपण बॅक साईडला इलॅस्टिक लावणार आहोत आणि फ्रंट साईडला आपण ॲज it is जसा बेल्ट करतो तसा करणार आहोत आणि बॅक साईडला आपण इलॅस्टिक लावणार आहोत आणि तो बेल्ट आपण नंतर कट करणार आहोत.